परमश्रद्धेय जगद्गुरु श्री विजयेंद्र सरस्वतीजी महाराज, आदरणीय गुरुदेव शंकर अभ्यंकर, अपर्णाताई अभ्यंकर, उपस्थित सर्व सज्जन, माता भगिनी. मराठीतच बोलायचं ना. रामायणात अनेक प्रकारच्या कथा आहेत, अनेक प्रकारची रामायण आहेत. एका ठिकाणी असाही प्रसंग आहे की श्रीराम हनुमंतांची स्तुती करतात, याच्या ऋणातून आम्ही कधी उतराई होणार नाही, यांनी असा पराक्रम केला, तसा पराक्रम, हा नसता तर सीता सापडली नसती, वगैरे वगैरे वगैरे. आणि हनुमंत कासावीस होत असतो. आणि श्रीरामचंद्रांचं ते भाषण संपल्यानंतर मग तो आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणतो की मी कोणता अपराध केला होता म्हणून तुम्ही मला ही शिक्षा देता आहात, मला विनाशाकडे पाठवणारे हे हे काय कोणचं भाषण करतात? अहो, हे सगळं जे होत होतं, मी तुम्ही साक्षी आहात, मी साक्षी आहे, हे तुमच्या शक्तीने होत होतं, आम्ही केवळ निमित्त झालो. तर मला माझ्या मनात अहंकार उत्पन्न करणारी ही भाषणं तुम्ही का करतात, मी तुमचा काय अपराध केला, असं हनुमंत म्हणाले. आजकाल संघाची स्तुती जेव्हा मा मी उपस्थित असताना ऐकतो तेव्हा मलाही असंच वाटतं, कारण मुळात हे जे काम आहे, शंभर वर्ष केलं, खूप नेटाने केलं, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, परंतु हे हे नाही करायचं तर मग काय करायचं? आम्ही सेनापती बापटांच्या कवितेत आहे ना की आई इतकी दुःखात आहे, आम्ही मुलं कशाला? हा आमचा देश आहे, आमचा समाज आहे, आमच्या जीवनाचा प्रश्न आहे, तर आम्ही आमच्या लोकांची सेवा करतो, यात कोणचा मोठा आम्ही उपकार करतोय कोणावर, काय कसला अहंकार बाळगायचा? आणि ज्यांच्या जीवावर त्या बीजाचं रोपटन आज वटवृक्ष वगैरे झाला, त्यांची कृतज्ञता आम्ही बाळगायची, ते आमची कृतज्ञता व्यक्त करतात.